नमस्कार, आपण पाहताय Times of 243. मी सध्या भूम औद्योगिक प्रशिक्षण संस्था या ठिकाणाहून लाईव्ह आहे. या ठिकाणी भूम औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा नामांतर सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडतोय आणि त्याचे जो बॅनर आहे त्याचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. आपण पाहतोय सकल जैन समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. सोबतच विविध क्षेत्रातील राजकीय मान्यवर आणि ITIवरील जी समिती आहे त्या समितीचे जे काही पदाधिकारी आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील कर्मचारी वर्ग, विद्यार्थी या ठिकाणी या नामांतर सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. आचार्य विद्यासागरजी औद्योगिक प्रशिक्षण संस्था असं या संस्थेचं आता नामांतर होणार आहे. आपण पाहिलं प्रशासनाच्या वतीनं 4 ते 5 दिवसाखाली नवीन माहितीपत्रक काढण्यात आलं. त्या माहितीपत्रकाद्वारे हे सर्व महाराष्ट्रातील जे काही औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत त्याचे नामांतरण करण्यात आलेलं आहे आणि तो सोहळा आज भूम येथे होतोय.
कायच करावं
काय झालं?
हे मध्ये मध्ये म्हणलं आम्ही काय हलवतो हे आशिष.
जाऊ का बाजूला मी?
ए उगा.
चमत कशी ए पोरा जरा पुढे एक जण पाणी.
ए हे आता असंच आहे.
या ठिकाणी श्रीफळ वाढवून आपण पाहतोय बाळासाहेब क्षीरसागर काका, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, सोबत बाळासाहेब क्षीरसागर काका जे भूम नगर परिषदेचे माजी सदस्य आहेत.
तिकडं बघा.
या ठिकाणी फीत कापलेली आहे आणि फलकाचं अनावरण या ठिकाणी करण्यात येत आहे.
झाल्यावर करू ना, उभा राहिल्यावर कसं फाडायचं?
आचार्य vidyasagarji महाराज की.
आता एकदा बोर्डा पैसे थांबा सगळे. सर, हो सर.
समोर बघा, फोटो काढताना समोर बघा, सगळ्यांनी समोर बघा, इकडं इकडं पाहिजे तुम्ही तुमच्या नजरा सगळ्यांनी.
हार एक वेळेस करायचा का म्हणजे नाव दिसल, म्हणजे नाव दिसल.
राहू दे, राहू दे, दिसतंय काका. काका, नको नको नको, राहू दे.
राहू दे, राहू दे, व्यवस्थित दिसतं, काय अडचण नाही. हा,
येतो येतो येतो.
येते, छापूनच येणार आहे नाव तिथं काय झालं. काका बाईट घेऊ ना. आपल्यासोबत भूम तालुका जैन संघटनेचे अध्यक्ष सुनील कुमार डोंगरवार आहेत. काय सांगाल, आज या ठिकाणी फलकाचं अनावरण झालेलं आहे. 4 ते 5 दिवसाखाली माहिती पत्रकाद्वारे हे जे नाव बदलण्यात आले त्याच्याबद्दल काय सांगाल?
महायुती सरकारचे आम्ही सर्वात सगळ्यात प्रथम आभार मानतो की त्यांनी भूम येथील ITIला आमचे आचार्य vidyasagar महाराज यांचे नाव दिल्याबद्दल त्यांचे प्रथम आभार आहोत. तसेच या खात्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी इथं vidyasagarji महाराज प्रशिक्षण संस्था भूम असे नामांतर केल्याबद्दल त्यांचे आभार आहोत. आणि तसेच ह्या ITIचे सदस्य अध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर असतील, बाळासाहेब हरवकर असतील, आमचे समाज बांधव असतील, प्राचार्य आमचे राजूरकर सर आहेत, सगळ्या आम्ही इथं आले त्याबद्दल सगळ्याचे मी आभार मानतो. आणि कुंतलगिरी हे आमचं देवस्थान की त्याला दक्षिण काशी म्हणतात, दिगंबर समाजाचं ते श्रेष्ठ जैन समाजाचं, आणि त्याला दिगंबर काशी म्हणतात. तर जवळपास भारतातून सर्व तिथं दर्शनासाठी येतात. मग मंगलप्रभात लोढा साहेबांनी हे लक्षात घेऊन आणि आमच्या सगळ्याची मागणी त्यांना होती की कुंतलगिरीचं देवस्थान लक्ष घेऊन vidyasagar महाराज नाव आमच्या ITIला द्या. त्यांनी त्याचा पाठपुरावा केल्यामुळे त्यांनी नाव दिल्याबद्दल आम्ही महायुती सरकारचे व त्यांचे आभार मानतो. मुख्यमंत्री साहेबांचे, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांचे आभार मानतो.
अधिक बातम्या माहितीसाठी टाईम्स ऑफ 243 फॉलो करा. धन्यवाद.